नमस्कार मराठी मायबोली कथा या आपल्या यूट्यूब चॅनेल तुमचं खूप खूप स्वागत आहे निलेश आज कित्येक वर्षांनी भारतातील रस्त्यावर गाडी चालवत होता किती बदललं हे शहर पंधरा वर्षापूर्वी किती वेगळेपणा होता आणि आज एवढा बदल कुतूहलाने तो सगळीकडे बघत ड्रायव्हिंग करत होता आणि अचानक त्याने कर्कचून ब्रेक दाबला मन जागेवर नव्हतं पण मेंदूने त्याचं काम चोख बजावलं थोडक्यात वाचली ती विचारांच्या नादात सिग्नल लाल झालेला कळलंच नाही ब्रेक दाबला तरी छाती धडधडत होती कपाळावरचा घाम पुसायला त्याने रुमाल काढला आणि समोरून ती गेली जाता जाता तिने एक कटाक्ष टाकला स्टोल बांधलेला चेहरा पण डोळे डोळे तर तिचेच म्हणजे तीच तो आतून हादरला पुन्हा ती जिच्याशिवाय राहू शकत नाही म्हणून इतकी वर्षे लंडनला राहिलो आणि इतक्या वर्षांनी यावं तर पुन्हा समोर तीच का खेळते ही नीती माणसांच्या भावनांशी भारतात येऊन अजून चोवीस तासही नाही झालेत जुन्या मित्रांनाही नाही भेटलो आणि अचानक ती समोर येऊन मन भूतकाळात घेऊन गेली त्याने पाकिटातील तिचा फोटो काढला तिच्या सापडलेल्या आयकार्डवरून हळूच काढून घेतलेला हळूवारपणे त्या फोटोवर हात फिरवून तो जुन्या आठवणीत रमला तो श्रीमंत घरातील एकुलता एक, एक मुलगा वडील नावसलेले उद्योगपती स्वतःच्या मालकीच्या बऱ्याच कंपन्या तेही मोठ्या शहरात म्हणून त्यामुळे की काय पण तो बक्ताक्षणी बेजबाबदार उद्धट असा वाटत होता मनाने खूप चांगला होता पण त्याचं राहणीमान त्याची वागण्या बोलण्याची पद्धत सगळंच वेगळं होतं आणि लहानपणापासून हवं ते मिळणाऱ्या मुलाला नाकारणारी ती ती एका साधारण कुटुंबातील जबाबदारी सांभाळून शिक्षण घेणारी मुलगी कधीतरीच दिसायची कॉलेजमध्ये त्याला ती मनापासून आवडायची प्रेम की काय कळत नव्हतं पण तिला पाहिलं की आतून काहीतरी जाणवत होतं म्हणूनच तिचं सापडलेलं आयकार्डं त्याने परत न करता त्यावरचा तिचा फोटो काढून घेतला होता पण एकदा मित्रांनी भरीस पाडलं आणि त्याने क्लासमध्येच तिचा रस्ता अडवला तो पुढे आणि मागे त्याची गँग मला कोण नाकारणार या अहमभावातच त्याने सगळ्या क्लाससमोर तिचा हात धरला ती घाबरली पण क्षणभरच थेट त्याच्या नजरेला नजर देत तिने त्याच्या गालावर सणसणीत चपरात दिली तिच्या डोळ्यातील अंगार बघून कुणीच काहीच बोललं नाही पण त्या दिवसापासून तो अंतर्बाह्य बदलला हा अपमान त्याला सहन झाला नाही आणि तो कायमचा लंडनला निघून गेला आज इतक्या वर्षांनी पुन्हा समोर येणं त्याला अस्वस्थ करू लागलं पण आज तिची नजर बदललेली वाटली त्यावेळी तिच्या डोळ्यात धडाडी होती जिद्द होती आणि आज एक सूक्ष्म वेदना जगापासून लपवलेली भूतकाळ विसरायचा म्हणून तो शहराबाहेरील एका नदीकिनारी असलेल्या मंदिरात आला त्या महादेवासमोर डोकं टेकून जे समाधान लाभतं ते दानपेटीत नोटा टाकून मिळत नाही हे त्याला तिच्या नकाराने शिकवलं होतं दुरून चमकणाऱ्या पाण्याने त्यांचं लक्ष वेधलं वाऱ्याच्या झोताने हलणारे पाणी आणि त्याच्या मनाची अवस्था वेगळी नव्हती हळूवारपणे पायऱ्या उतरून तो नदीकिनारी येऊन बसला डोळ्यासमोर अथांग पाणी दूरवर गेलेलं तरीही किनाऱ्याला घट्ट धरून ठेवणारं तसाच तोही दूर देशात गेलेला पण वरवर वाळून गेलेल्या त्याच्या प्रेमाची मुळं आजही तिच्या आठवणी घट्ट धरून होती विचारात गुंतलेला असतानाच मागून आवाज आला कसा आहेस त्याने मागे वळून बघितलं तर तीच ती जिच्या आठवणी विसरण्यासाठी तो एकटाच नदीकिनारी येऊन बसला होता आणि आता साक्षात ती मनातील अपराधीपणाची भावना व डोळ्यातील प्रेम लपवत त्याने उत्तर दिलं छान आहे तू कशी आहेस मी मी तर खूपच मजेत गेल्या दोन दिवसापासूनच तर जगायला शिकले खऱ्या अर्थाने असं म्हणत ती दूरवर बघत राहिली म्हणजे काही नाही रे असंच तू सांग तू कुठे होतास मला तुला भेटायची खूप इच्छा होती मरण यायच्या आधी एकदा तरी तुला भेटावं असं नेहमी वाटायचं का माफी मागायची होती तुझी हे ऐकल्यावर त्याला मनात कुठेतरी शांतता वाटली इगो सुखावला होता त्याचा तरीही चेहऱ्यावर काहीही न दाखवता तो निर्विकारपणे विचारतो का तुला माहिती ते तरीही सांगते एवढ्या क्लाससमोर मी तुला मारायला नको होतं रे मी तुला वेगळ्या प्रकारे सांगू शकते शकले असते पण जाऊ दे ना त्या जुन्या गोष्टी नाही प्लीज आज नको अडवू नाहीतर मी स्वतःला कधीही माफ करू शकणार नाही आज तुला ऐकावंच लागेल तू ज्या दिवशी मला विचारलं त्या दिवशी मी खूप डिस्टर्ब होते आई खूप आजारी होती तिचे खूप कमी दिवस राहिले असं डॉक्टरांनी सांगितलं होतं ऑपरेशन करायला पैसे नव्हते पैशाशिवाय कुणी डॉक्टर तिला हातही लावत नव्हते ह्या श्रीमंत लोकांचा खूप राग येत होता एवढा पैसा असतो त्यांच्याकडे तरीही एक जीव वाचवण्यासाठी ते इतकं अडवून बघतात एकटीच होते रे मी, तेच सग मी मैत्रिणीला सांगून क्लासमधून बाहेर पडत होते आणि समोर तू आलास आणि त्यात तुझ्या डोळ्यातील अह मला दिवस लागला टेन्शनमध्ये होते हे प्रेम वगैरेच्या खूप पलीकडे वास्तवाशी झुंज देत होते तुझ्या भावना माझ्यापर्यंत कशा पोहोचणार नाही कळलं काहीच आणि राग आणावर झाला घरी आले तेव्हा आईला पुन्हा ॲडमिट करावं लागलं पण ह्यावेळी खाजगी हॉस्पिटलने नाही सांगितलं प्रत्येकजण सिव्हिलचा रस्ता दाखवत होते मनात शंकेची पाल चुक चुकली चुक आणि शंका खरी ठरली दुसऱ्या दिवशीच आई गेली काही दिवसानंतर पुन्हा कॉलेजला गेले तेव्हा कळलं की तू भारताबाहेर गेलाय बहुधा कायमसाठीच खूप रडले आल्यावर खरं सांगू तुझ्यावर प्रेम नाही रे केलं कधी पण तुझ्या भावना दुखावण्याचा अधिकार नव्हता ना मला खूप वाईट वाटलं देवासमोर बसून मनोमन तुझी माफीही मागितली तुझं सगळं चांगलं व्हावं असं नेहमीच वाटायचं सतत अपराधीपणाची भावना होती मनात आज हे सगळं तुला सांगून खूप हलकं वाटते मला कदाचित आता मला पुढचा रस्ता दिसेल गोठलेलं होतं रे आयुष्य मला माफ करशील ना तिचा प्रत्येक शब्द न शब्द तो मन लावून ऐकत होता आणि त्याला स्वतःचीच लाज वाटत होती तितक्यात शिटीचा आवाज आला तसा तो भानावर आला साहेब निगा इथून आता संध्याकाळ होत आली आजूबाजूच्या परिसरातील जंगली जानवर इथं पाणी प्यायला येतात तिथला एक माणूस सांगून गेला हो निघतोच तो तिच्या दिशेला बघतो पण ती तिथे दिसत नाही इथलीच आहे ती बहुधा वरती गेली असेल म्हणून तोही वरती येतो पण छे ती कुठेच दिसेना मंदिरात असेल म्हणून गाभाऱ्यात येतो तिथले पुजारी आवरावरी करत असतात तो तिच्याबद्दल चौकशी करतो पण त्यांना काही कळत नाही मग तो पाकिटातील फोटो काढून त्यांना दाखवतो या मॅडम इथे येऊन गेल्या का हातातल्या फोटोकडे बघत ते एकटक त्याच्याकडे बघतात तुम्ही कसे ओळखतात ह्यांना ही माझी कॉलेजची मैत्रीण आहे आता किती वेळ गप्पा मारत होतो खाली पण ती वर निघून आली आणि म्हणून तिला शोधतोय एक सुस्कारा टाकून पुजारी शांतपणे खुर्चीत बसला काय झालं आली नाही का ती इथे नाही आणि येणारही नाही म्हणजे म्हणजे ती दोन दिवसापूर्वीच हे जग सोडून गेली तुम्ही बसले होते त्याच ठिकाणी तिथल्याच पाण्यात तिने स्वतला संपवलं काय काय बोलताय तुम्ही अहो इतका वेळ आम्ही बोलत होतो एकमेकांशी कसं शक्य आहे काहीही सांगताय नाही हो साहेब खोटं नाही सांगत मी ती माझ्या मुलीसारखी होती नेहमीच येऊन बसायची इथे या महादेवाकडे बघत बसायची काय मागायची माहीत नाही चेहऱ्यावर सतत हसू घेऊन असायची मुलं बाळ नव्हतं तिला असंच कुठून तरी कळलं नवऱ्याने लग्न नावाला केलं होतं मोठ्यांच्या दडपणाने तो तिला पैसा देत होता पण सुख ते मात्र दुसरीच्या वाटेला देत होता तिला त्याचं प्रेम कधी मिळालंच नाही भरल्या संसारात उपऱ्यासारखी जगत होती आपलं म्हणावं असं कोणी नव्हतं तिचं माणूस आहे शेवटी दबलेल्या भावनांना वाट नाही मिळाली तर त्या वेगळंच रूप धारण करतात तेच झालं संपलं तिने स्वतःला खांबाला टेकून तो सुन्न होऊन सग ऐकत होता डोळ्यात अश्रू गालावर ओघळत होते तिच्या नकारेने अस्वस्थ झालेल्या त्याच्या मनाने सूड उगवणाऱ्या नागिनीसारखे दिलेले तळतळाट तर त्याला आठवत होते तुलाही कधीच कुणाचंच प्रेम मिळणार नाही हे रागाच्या भरात निघालेलं वाक्य खरं ठरलेलं होतं समाप्त कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद